शेतकऱ्यांना 50,000 रुपये एकरी अनुदान मिळालंच पाहिजे. शेतकऱ्याला एकरी 50,000 रुपये अनुदान मिळालंच पाहिजे. या सरकारचा जाहीर निषेध. या सरकारचा जाहीर निषेध.
गेवराई तालुक्यातील खेरडावाडी गावातील शेतकऱ्यांनी कापसाचे पीक टाकले उपटून. जिल्ह्यातील शेतकरी आर्थिक संकटात, तोंडाशी आलेला घास पावसाने गेला वाया. राष्ट्रीय समाज पक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर. बीड प्रतिनिधी अंकुश गवळी. राष्ट्रीय समाज पक्ष आज शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या झालेल्या पिकांची नुकसानीची पाहणी केली. गेवराई तालुक्यातील खेरडावाडी येथील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन कापूस, सोयाबीन, उडीद, तूर, बाजरी अशा अनेक पिकांचे पावसामुळे नुकसान झाले आहे. त्यामध्ये कापूस पीक अचानक वाळून गेल्यामुळे खूप प्रमाणात जिल्ह्यामध्ये नुकसान झाले आहे. शेतकरी राजाने लेकराप्रमाणे पिकाला जपले आहे. खुरपणी, खत, फवारणी, पाळी असे अनेक प्रकारे पिकावर मेहनत व खर्च केला आहे. पीक 100% पदरात पडेल या अपेक्षेने मेहनत केली. तसेच ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांनी व्याजा व्यवहाराने पैसे घेऊन पिकासाठी खर्च केला. अचानक प्रमाणे पेक्षा जास्त पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झाले आहे व शेतकरी अडचणीत आहे. काही शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची पाळी आली आहे, कारण की आपला देश कृषीप्रधान आहे आणि अनेक कुटुंब हे शेतीवर अवलंबून असल्यामुळे त्यांचे पुढील संसार, लेकराबाळांच्या शाळेचे खर्च व इतर अनेक साधनं बंद झाले आहेत. शासनाने तात्काळ सरसकट एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी व शेतकऱ्यांना अनुदान देऊन दिलासा द्यावा, नसता राष्ट्रीय समाज पक्ष शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरेल, असे यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब मतकर यांनी म्हटले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
आम्ही गेवराई तालुक्यातील खेरडावाडी या गावामध्ये आलो असता, कारण की गेल्या 2-3 दिवसाच्या पावसाने शेतकऱ्यांचं जे कापसाचं पीक आहे हे अक्षरशः जळून गेलेलं आहे आणि जे आज तोंडाला घास आलेला म्हणतात आणि त्यांनी लहानपणापासून त्याला खत, पाणी, पाळ्या घालून उभा केलेलं आणि 100% आज पीक आज दिसत असताना ते अचानक जळून गेलेलं आहे. तरी शासनाला माझी एक कळकळीची विनंती आहे की तुमचे तलाठी असतील किंवा तुमची जे शासकीय यंत्रणा असेल यांनी तात्काळ पंचनामे करून एकरी 50,000 रुपये ह्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत द्यावी, कारण की आज शेतकरी संकटात सापडलेला आहे. त्यांना आत्महत्या करण्याची शिवाय का आज पाळी नाही, कारण की त्यांनी वेजा व्यवहाराने इकडून तिकडून आणून हे कापसाचं पीक उभा केलेलं आहे आणि आज या तोंडाला आलेला घास तो पूर्ण गेलेला आहे. तरी मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने त्यांना विनंती करतो की त्यांनी तात्काळ त्यांना मदत द्यावी, नसता राष्ट्रीय समाज पक्ष शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.